लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संघटनेच्या पाचोरा तालुका अध्यक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया विंग या पदावर गजानन लाधे यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतराव मुंडे, राज्य संघटक माननीय संजय भोकरे, राज्य महासचिव माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेनं ही निवड करण्यात आली असून यावेळी राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संघटनेचे ज्येष्ठ सल्लागार माननीय नितीन भाऊ पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष किशोर भाऊ रायसाकडा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश भाऊ दुसाने, खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार, जनशक्ती तालुका प्रतिनिधी विजूभाऊ पाटील, तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई पाचोरा शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार पाचोरा आणि इतर पत्रकार बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.